तर नमस्कार मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी एक महत्त्वपूर्ण माहिती अपडेट आजच्या व्हिडिओमध्ये घेऊन आलोय. तर मित्रांनो, तुम्हाला माहित असेल की आज दिनांक 28 डिसेंबर 2023 आहे. तर लवकरच हे संपूर्ण वर्ष आता संपणार आहे. एक नवीन वर्षाची सुरुवात आता येत्या 3 ते 4 दिवसामध्ये होणार आहे. तर मित्रांनो, हे नवीन वर्ष सुरू होण्या अगोदर मित्रांनो तुम्हाला 31 डिसेंबर 2023 ही जी काही संपूर्ण डेट आहे, या 31 डिसेंबर अगोदर तुम्हाला महत्वाची काही कामे तुम्हाला इथे करायची आहेत. ही जर तुम्ही कामे केली नाही तर तुमचं भविष्यामध्ये नुकसान होऊ शकतं. तर ती नेमकी कोणकोणती कामे आहेत त्याचबद्दलची एक माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्या अगोदर तुम्ही जर आपल्या चॅनलवर पहिल्यांदा असाल, चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला अशीच महत्त्वपूर्ण माहिती अपडेट्स मिळत राहील. चला तर व्हिडिओ सुरू करूया. तर मित्रांनो, तुम्हाला 31 डिसेंबर 2023, 31 डिसेंबर अगोदर सर्वात अगोदर महत्वाचं काम काय करायचं आहे, ITR income tax return तुम्हाला इथे भरायचं आहे. जर मित्रांनो तुमचं उत्पन्न हे 3.5-5 लाखाच्या वरी जर असेल तर तुम्हाला इथे ITR भरावा लागतो. त्यासाठी तुम्हाला अगदी ऑनलाईन पद्धतीने ही संपूर्ण फाईल इथे फिलअप करावी लागते. तर मित्रांनो, तुम्ही 31 डिसेंबर अगोदर तुमचा जर ITR भरला तर तुम्हाला कोणत्याही प्रकारचा दंड इथे लागणार नाही. परंतु जर तुम्ही 31 डिसेंबरच्या नंतर ITR भरला तर तुम्हाला इथे दंड भरावा लागेल. हे महत्वाचं काम सर्वात अगोदर तुम्हाला इथे कंप्लीट करायचं आहे. आता दुसरं काम आहे आधार पॅन लिंक. आता मित्रांनो, ही एक महत्वाची बाब आहे. मित्रांनो, तुम्हाला मी सुरुवातीला पण सांगितलं होतं, जे काही तुमचं आधार कार्ड पॅन कार्ड आहे ते तुम्हाला इथे ऑनलाईन पद्धतीने लिंक करायचं आहे. परंतु आतापर्यंत 31 डिसेंबर अगोदर जरी तुम्ही केला तर तुम्हाला फक्त 1000 रुपये भरावे लागतील. जो काही याचा दंड आहे हा 1000 रुपये तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने पेड करून तुम्हाला तुमचं आधार कार्ड आणि पॅन कार्ड लिंक करायचं आहे. परंतु मित्रांनो लक्षात घ्या, सध्या 1000 रुपये दंड आहे, पुढच्या वर्षी हा वाढू पण शकतो. ही बाब तुम्हाला इथे लक्षात घ्यायची आहे. हजाराचे 2000 पण होऊ शकतात. त्यासाठी लवकरात लवकर तुम्हाला तुमचं पॅन आधार कार्ड हे स्वतः लिंक करायचं आहे. ऑनलाईन पद्धतीने कशा प्रकारे लिंक करायचं हा सर्वांना क्वेश्चन पडला आहे. भाई टेन्शन नको घेऊ, तुझ्यासाठी पण हा व्हिडिओ बनवला आहे. त्यासाठी आपण संपूर्ण एक स्पेशल व्हिडिओ आपल्या युट्यूब चॅनलवर बनवला आहे. तिथे जाऊन तुम्ही ऑनलाईन पद्धतीने आधार पॅन कशा प्रकारे लिंक करायचं ते पण मोबाईलमध्ये, लॅपटॉपमध्ये, पीसीमध्ये त्याची संपूर्ण स्टेप बाय स्टेप माहिती त्या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. लिंक मी तशी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे आणि आय बटनावर पण दिलेली आहे. तिथे जाऊन तुम्ही संपूर्ण माहिती ते पाहू शकतो. नंतर 3 नंबरची महत्वाची माहिती म्हणजे जर मित्रांनो तुम्ही जर इथे लॉकर घेतला असेल, बँकेचं जे काही लॉकर असतं ते लॉकर 1 वर्षासाठी जर घेतला असेल तर तुम्हाला इथे रिन्यू करावं लागेल. जर तुम्ही इथे रिन्यू केलं नाही तर तुमचं लॉकर हे फ्रीज होऊ शकतो. ही पण बाब तुम्हाला इथे लक्षात घ्यायची आहे. तर हे बँकेचे जे काही लॉकर असतात त्यामध्ये तुम्ही तुमची ज्वेलरी वगैरे पैसे वगैरे ठेवता, ते लॉकर तुम्हाला इथे तुमचं रिन्यू करणे आवश्यक आहे. तर ही पण गोष्ट लवकरात लवकर तुम्हाला इथे रिन्यू आणि कंप्लीट करायची आहे. नंतर यामध्ये 4 नंबरचा पॉईंट आहे, शेअर होल्डरला त्यांच्या अकाउंटला नॉमिनी हे ऍड करायचं आहे. मित्रांनो, सध्याच्या काळामध्ये जर तुम्ही कोणताही अकाउंट ओपन करत असाल सेव्हिंग अकाउंट असो, करंट अकाउंट असो, शेअर होल्डिंग जे काही डीमॅट अकाउंट असतं त्याचा अकाउंट असेल, यापैकी कोणत्याही अकाउंट जर ओपन करत असाल, LICचा अकाउंट ओपन करत असाल, LIC उघडत असाल तर त्यासाठी नॉमिनी जे काही तुमचं वारसदार आहे नॉमिनी ऍड करणे आवश्यक आहे. तर तुम्हाला जर तुम्ही शेअर होल्डर असाल, शेअर मार्केटमध्ये तुम्ही शेअर गुंतवले असतील तर तुम्हाला ही बाब लक्षात घ्यायची आहे आणि तुमच्या डीमॅट अकाउंटला लवकरात लवकर नॉमिनी ऍड करायचं आहे. ही पण संपूर्ण माहिती तुम्हाला अगदी 31 डिसेंबरच्या अगोदर कंप्लीट करायची आहे. नंतरची 5 नंबरची महत्त्वाची माहिती म्हणजे UPI ID transaction. तर मित्रांनो, तुम्हा सर्वांना माहित असेल की आपल्या भारतामध्ये जवळपास सर्वच व्यक्ती आता ऑनलाईन पद्धतीने पेमेंट करायला लागलेत. तर त्यामध्ये मित्रांनो, आता तुम्ही जर पूर्ण 2023च्या या वर्षामध्ये UPI ID न मी तुम्हाला शो करतो, अशा प्रकारे तुमची UPI ID असते. या UPI ID न तुम्ही एक जरी वर्षातून पेमेंट केला असेल तर तुम्हाला काय अडचण नाही. जर तुम्ही आतापर्यंत UPI ID न कोणत्याही प्रकारचं पेमेंट केलेलं नसेल, ट्रान्झॅक्शन केलेलं नसेल तर लक्षात घ्या तुमची UPI ID बंद पडू शकते आणि त्यामुळे पुढच्या वर्षी तुमचं ट्रान्झॅक्शन जे काही ऑनलाईन ट्रान्झॅक्शन असते ते बंद पण होऊ शकते. तर त्यासाठी लवकरात लवकर 1 रुपयाचं का होईना UPI ID न कोणतंही एक ट्रान्झॅक्शन करा, जेणेकरून तुमची UPI ID बंद होणार नाही. 6 नंबरची महत्त्वाची माहिती म्हणजे ज्या व्यक्तींना एक नवीन घर बांधायचंय आणि घर बांधण्यासाठी खरेदी करण्यासाठी लोन हवे आहे, कर्ज हवं आहे, तर त्यासाठी SBI bank ही महत्त्वाची लोन स्कीम राबविते. SBI bank सध्या होम लोनवर खूप कमी प्रमाणात व्याजदरावर पैसे देत आहे, तर त्यासाठी तुम्हाला ऑनलाईन अर्ज करून होम लोन इथे तुम्ही मिळवू शकता. यामध्ये नंतरचा पॉईंट SBI रिलेटेडच आहे. SBI ने एक महत्त्वाची योजना सुरू केली होती, अमृत प्लस योजना. मित्रांनो, या योजनेअंतर्गत FD केल्यानंतर, पैसे FD केल्यानंतर त्यावर जवळपास 7.20% व्याजदर तुम्हाला इथे दिला जात आहे. ही महत्त्वाची योजना खास SBI बँकेतर्फे भारतीय नागरिकांसाठी इथे राबविली जात आहे. तर नक्की तुम्ही या योजनेअंतर्गत अर्ज करून या योजनेचा लाभ इथे मिळवू शकता. यासाठी अर्ज करण्याची शेवटची तारीख ही 31 डिसेंबर असणार आहे. त्यासाठी लवकरात लवकर या योजनेचा लाभ घेण्यास सुरुवात करा. आणि नंतर शेवटचा पॉईंट म्हणजे मित्रांनो, जे काही पेन्शनधारक व्यक्ती आहेत अशा व्यक्तींना त्यांचं जे काही त्यांचं लाईफ सर्टिफिकेट आहे ते त्यांना ते काढून त्यांना कार्यालयामध्ये जमा करायचे. जर तुम्ही जमा केलं असेल तर काय अडचण नाही, परंतु 31 डिसेंबरच्या अगोदर तुम्हाला हे तुमचं जे काही लाईफ सर्टिफिकेट असेल ते तुम्हाला कार्यालयामध्ये जमा करायचं आहे. जर जमा केलं नाही तर तुम्हाला पुढच्या वर्षी जी काही तुमची पेन्शन असेल ती तुम्हाला इथे भेटणार नाही. ही पण तुम्हाला माहिती ते लक्षात घ्यायची आहे. त्यासाठी लवकरात लवकर 31 डिसेंबर अगोदर तुम्हाला तुमचं स्वतःचं लाईफ सर्टिफिकेट, जीवन प्रमाणपत्र जवळच्या कार्यालयामध्ये जाऊन देऊन यायचं आहे आणि KYC तुम्हाला ते कंप्लीट करायचे आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे संपूर्ण महत्त्वाचे पॉईंट होते. नक्की तुम्हाला हे संपूर्ण महत्त्वाचे पॉईंट लक्षात घेऊन 31 डिसेंबर अगोदर हे संपूर्ण काम कंप्लीट करायचं आहे. हे संपूर्ण काम कंप्लीट केलं तर तुम्हाला काही अडचण इथे येणार नाही. जर कोणतंही काम अधुरं राहिलं असेल, बाकी राहिलं असेल तर लवकरच 31 डिसेंबरच्या अगोदर हे संपूर्ण काम कंप्लीट करा. आणि मित्रांनो, तुम्हाला ॲडव्हान्समध्ये नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि महत्त्वपूर्ण माहिती आपल्या प्रत्येक मित्रमैत्रिणींना नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांना पण यामध्ये फायदा होईल. चला तर पुन्हा भेटूया अशाच एक नवीन व्हिडिओ सोबत. जय हिंद, जय महाराष्ट्र.